नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल महाजॉबमध्ये. मित्रांनो, आज एक नवीन जाहिरात, नवीन भरतीबद्दलची, महामंडळामार्फत होणाऱ्या भरतीबद्दलची दोनशे साठ जागांसाठी मित्रांनो ही भरती होत आहे. तसेच कोणकोणत्या महामंडळात, कोणत्या महामंडळात कशा प्रकारे भरती होणार आहे, तसेच कोणकोणत्या पदांसाठी होणार आहे याबद्दलच आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, लेटेस्ट जॉब रिलेटेड नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर मित्रांनो, त्याचबरोबर आपण Mahabhartiचा सुद्धा आढावा घेत आहोत, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, ही जी भरती होत आहे ती राष्ट्रीय बियाणे महामंडळामार्फत होत आहे. वेगवेगळ्या पदांसाठी ही भरती होत आहे. सांगितल्याप्रमाणे टोटल दोनशे साठ जागा आहेत. कोणकोणती पदे आहेत बघा, डेप्युटी जनरल मॅनेजर विगलनची टोटल एक जागा आहे. त्यानंतर बघा असिस्टंट लीगलच्या टोटल चार जागांसाठी ही भरती होत आहे. त्यानंतर मॅनेजमेंट ट्रेनिंगच्या टोटल अठरा जागा आहेत. त्यानंतर बघा सिनियर ट्रेनिंगच्या टोटल पंच्याऐंशी जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. डिप्लोमा ट्रेनिंगसाठी दोन जागा आहेत. त्यानंतर बघा ट्रेनिंगच्या एकशे बत्तीस जागा आहेत वेगवेगळ्या ट्रेनिंगच्या. त्यानंतर ट्रेनिंग मेटच्या अठरा जागांसाठी, असे टोटल दोनशे साठ जागांसाठी मित्रांनो ही भरती होत आहे. जरी मित्रांनो मित्रांनो इथं जर ट्रेनिंगसाठी जरी ही भरती होत असली तरी तुम्हाला जी सॅलरी आहे ती खूप अट्रॅक्टिव्ह आहे. त्यामुळे नक्कीच तुमच्याकडे जे क्वालिफिकेशन आहे ते रिक्वायरमेंट असेल तर नक्कीच तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. क्वालिफिकेशन बघा कोणकोणतं पाहिजे. शैक्षणिक पात्रता पद क्रमांक एक साठी बघा एम बी ए किंवा पी जी डिप्लोमा किंवा पदवी. कोणकोणत्या विभागात बघा इंडस्ट्रियल रिलेशनशिप, पर्सनल मॅनेजमेंट किंवा लेबर वेलफेअरमध्ये किंवा एम एच डब्ल्यू किंवा एम ए पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये किंवा एल एल बी. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे दहा वर्षाचा कमीत कमी अनुभव पाहिजे तुम्हाला या पदासाठी अप्लाय करण्यासाठी. पद क्रमांक दोन जे आहे त्यासाठी बघा विधी पदवी असणे खूप आवश्यक आहे तुमच्याबरोबर. त्याचबरोबर एक वर्षाचा अनुभव असेल तर नक्की तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. पद क्रमांक तीन जे आहे त्यासाठी बघा साठ गुणांसह B S C, M S C agriculture, त्याचबरोबर M B A, P G diploma पदवी कोणकोणत्या विषयात बघा personnel management, industrial relationship, labour welfare किंवा एच आर मॅनेजमेंट किंवा मार्केटिंगमध्ये किंवा ॲग्री बिझनेसमध्ये. त्याचबरोबर एल एल बी असेल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. पद क्रमांक जे चार आहे त्यासाठी बघा पंचावन्न गुणांसह B S C, M S C agriculture, M B A, P G diploma पदवी कोणकोणत्या विषयात बघा सांगितल्याप्रमाणे industrial relationship, personnel management, labour welfare किंवा एम एच डब्ल्यूची पदवी असेल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. पद क्रमांक पाचसाठी बघा पंचावन्न गुणांसह इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगचा डिप्लोमा असेल तर डिप्लोमा तुम्हाला मिनिट कमीत कमी पाहिजे आहे इलेक्ट्रिकलमध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये, तरीच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. पद क्रमांक सहा जे आहे त्यासाठी बघा साठ गुणांसह बी एस सी ॲग्री किंवा I T I, B C A, B S C computer science I T किंवा डिप्लोमा कशात बघा ॲग्रिकल्चर किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये किंवा ऑफिस मॅनेजमेंट डिप्लोमा किंवा पदवीधर कोणत्याही विषयाचा असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर बघा पद क्रमांक सात जे आहे त्यासाठी फक्त बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही जर बारावी उत्तीर्ण असेल तर भरपूर या पदांसाठी जवळपास अप्लाय करू शकता. त्या त्यामुळे नक्कीच तुम्हाला जर मिनिमम जरी बारावी उत्तीर्ण असेल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता.
वयाची अट बघा मित्रांनो, नऊ फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी त्यांनी कन्सिडर केलेली आहे. एस सी एस टीसाठी सरसकट पाच वर्षाची सूट, त्याचबरोबर ओबीसीसाठी सरसकट तीन वर्षाची सूट त्यांनी दिलेली आहे. पद क्रमांक एक ते एकसाठी बघा पन्नास वर्ष, दोनसाठी तीस वर्ष ही जी दिलेली आहे सीट ओपनसाठी आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष सांगितल्याप्रमाणे सूट आहे, ओबीसीसाठी तीन वर्ष सूट त्यांनी दिलेली आहे. पद क्रमांक तीनसाठी सत्तावीस वर्ष, पद क्रमांक चारसाठी सत्तावीस वर्ष, पद क्रमांक जे पाच आहे त्यासाठी सुद्धा सत्तावीस वर्ष आहे मित्रांनो मिनिमम. त्यानंतर पद क्रमांक सहासाठी सत्तावीस वर्ष, पद क्रमांक सातसाठी पंचवीस वर्ष. नोकरी ठिकाण जे असेल ते संपूर्ण भारतभर असेल मित्रांनो, राष्ट्रीय असल्यामुळे संपूर्ण भारतभर तुम्हाला यासाठी जॉब लोकेशन असणार आहे. फी बघा जनरल ओबीसीसाठी पाचशे पंचवीस रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेले आहे. त्याचबरोबर एस सी एस टी किंवा अपंग असेल तर फक्त पंचवीस रुपये फॉर्म फी त्यांनी आकारलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ते नऊ फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपर्यंत साडेपाच वाजेपर्यंत तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. नक्कीच मित्रांनो नोटिफिकेशन पूर्ण वाचा, त्यानंतर तुम्हाला काय डाऊट असतील नक्कीच तुम्ही कमेंट करून विचारा. तसेच जर तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल मिनिमम बारावी पास तर नक्कीच असाल तुम्ही, तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. जरी ट्रेनिंग पदाची ही भरती असली तरी तुम्हाला चांगली जी अट्रॅक्टिव्ह सॅलरी आहे ती मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच मित्रांनो चॅनल चॅनलला सबस्क्राईब करण्याबरोबर या पोस्टसाठी सुद्धा अप्लाय करा. धन्यवाद.